सोडा गाड्या सोडा. गट क्रमांक या मैदानातला बावीस सोडायचा आहे. वळा बावीस वळा आणि बावीस सुटण्यासाठी सज्ज. घ्या झेंडेवाले. आसी भाऊ गती घ्यायचे, वेळ लावायचा नाही, गती घ्या. गाड्या सुटल्या. आमदार केसरी भव्य आणि दिव्य असं भराडी बोरगावकरांचं मैदान आणि या मैदानातला बावीस पळतोय आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी गाडी पळते आणि निर्विवाद वर्चस्व. प्रेक्षक वर्ग आपण आपल्या जबाबदारीवर आखाड्याचा आनंद घ्या. शेवटच्या क्षणासाठी जीवन व्यर्थ घालवू नका. गट क्रमांक बावीस चा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी खाकीशा बाबा गोरेगाव सांडोबाई यांचा दुसरा किंग पिस्टन आणि गजरा फॅन्स क्लब बारंबा यांचा दबंग. ही गाडी सेमीला पात्र विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन. समोर बसलेलं प्रेक्षक आपण आपल्या जबाबदारीवर आखाड्याचा आनंद घ्यायचा आहे. आपल्याला काय झालं तर या ठिकाणी आयोजक कमिटी जबाबदार राहणार नाही.